भीम विचाराच्या कार्यकर्त्याच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक असा दिवस आहे या ऐतिहासिक दिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि त्यासोबत आदरणीय शहाजी बापूने ज्या नेतृत्वाकडून या तालुक्याच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय मिळवून दिला या भागातल्या या पाण्याच्या प्रश्नाला न्याय मिळवून दिला अनेक समाज बांधवांच्या समाजाच्या प्रश्नाला न्याय मिळवून दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाला न्याय मिळवून दिला नगरविकास खात्याकडून दोन कोटी रुपयेचा निधी या स्मारकाला दिला ते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे आमचे सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेबांचे या ठिकाणी मी मनापासून या जिल्ह्यात स्वागत करतो या ठिकाणी उपस्थित असलेले शंभू शंभूराजे आमचे सातारचे पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित असलेले विठुरायाच्या नगरीचे आमचे आमदार सन्मान्य समाधान झाला मोहोळचे आमदार आदरणीय खेरे खेरेस आहे दीपक आबा आणि खास करून या नगरीचे आमदार मनातला मोठेपणा कुणी दाखवावा तर तो एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवावा स्टेजवर चर्चा होत असताना त्यांनी पटकन सांगितलं आमदार अरे तो गणपतराव आबांचा नातो आहे ते पण आपलेच आहे ही भावना एका मोठ्या नेतृत्वामध्येच असू शकते हे मन मोठ एका नेतृत्वात मोठ्या नेतृत्वाचा असू शकतो ते आनंदराव दिगेन बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा असू शकतो त्याच्यासोबत स्टेजवरच्या सगळे स्मारक समितीचे सगळेच आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्मान्य सगळे भीम पत्रकार बंधू आणि ज्याने ज्याने हे स्मारक व्हावं म्हणून प्रयत्न केले ते सगळेच प्रयत्न केलेली सगळीच लोक यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आज या ठिकाणी या भव्य अशा पुतळ्याचं अनावरण झालं आणि खऱ्या अर्थानं सांगोला नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आज न्याय मिळाला असं म्हणलं तर वावग होणार नाही अशा पद्धतीचं भव्य दिव्य स्मारक येतो पण आता आपण सगळ्यांनी बघितलं दोन कोटी रुपयेचा निधी या स्मारकाला दिला बापू आपण जे जे मागितलं ते ते साहेबांनी दिले मला वाटत नाही या भागातलं या जिल्ह्यातलं नाही या राज्यामध्ये एखादा कोणताही घटक एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे गेला आणि त्या सम घटकाला न्याय मिळाला नाही असा एक घटक नाही पोलीस पाटलापासून कोतवालापासून कामगारापासून संघटक परिचालकापासून लाडक्या बहिणीपासून अगदी शेतकरी बांधवापासून जो जो घटक एकनाथराव साहेबांच्याकडे न्याय मागायला गेला त्या त्या घटकाला एकनाथराव शिंदेसाहेबांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला न्याय दिला असं एक महाराष्ट्राचं नेतृत्व आपण सगळेजण अनुभवतोय बघतोय मी आज खूप काय बोललो पण या ठिकाणी साहेब आपलं मनापासून स्वागत करत असताना शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा विकास होत असताना हा मतदारसंघ आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांनी जवळजवळ पंचावन्न वर्ष या पंचा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या दोन्ही नेतृत्वानी खेळी मेळेने या तालुक्याचा या मतदारसंघाचा विकास करायचा प्रयत्न केला गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये वा या दोघांच्या सोडून पलीकडचं राजकारण झालंच नाही एक तर बापू एक ते किंवा बाबा याच्या पलीकडचं राजकारण झालेलं आहे पण दोघांनीही राजकारण झाल्यावर जेव्हा तालुक्याच्या विकासाचा विषय आला तेव्हा मात्र सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाला हातात हात घालून काम केलं असे हे सगळे नेतृत्व आहे बापू आपण आमदार असला आणि बापू आपण आमदार नसला तरी ज्याच्या मागे एकनाथराव शिंदे आहे त्याला बापू आमदार विलदान सगळ्या गोष्टी नंतर शिंदे साहेब आहे ना अनाथांचा ना त्याला पोलीस नाही त्याला एकनाथ आहे आणि असा नेतृत्व आज महाराष्ट्राने बघितलेला आहे मी आपल्याला बापू मनापासून सांगेन आम्ही सगळे जो मधन बापू आमचा म्हणता आम्हाला न्याय द्या आम्हाला न्याय न्याय देणार बसले कायम आम्हाला सांगतात या बापूच्या बापूवर लक्ष ठेवा त्या बापू आमचं सगळ्यांचं तुमच्यावर लक्ष आहे काळजी करू नका आमचे पालकमंत्री बी त्या समोर तर कायम ते बापूंच्यावर असतो कुठेही काही छोटा मोठा विषय असणार बापूंचा भाग आहेत बापूंचा विषय आम्ही जेव्हा जेव्हा बसतो तेव्हा बापूंचा विषय काढणार नाही असं कधी नाही आम्ही सगळेजण बापू आपल्या पाठीशी आहोत चिंता करायचे काम नाही बापू आम्ही सगळेच सुखादुखात आहे आमदार होता तेव्हा आमदार नव्हतो तेव्हा आमदार नव्हतो तेव्हा बी आम्ही तुमच्या मित्रांसोबत होतो असेच कायम सोबत जावं समोर सगळे भीम सैनिक बसले सगळी जनता या ठिकाणी बसली एवढ्या मोठ्या संख्येने आलेला जनसमुदाय या जनसमुदायाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान एकनाथराव शिंदे साहेबांचा हात एकदा जोर वरती करून जोरदार टाळण्यापासून आपण सगळेजण आभार व्यक्त करूया आपण आम्हाला न्याय दिलात तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला न्याय दिला त्यांच्या स्मारकाला न्याय दिला इथल्या प्रत्येक समाज घटकाला न्याय दिला आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेबांचा असा पुतळा या ठिकाणी उभा राहिला स्मारक उभं राहिलं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र आता थांबणार नाही असाच वेगानं पुढे जाईल आणि सगळ्या समाज बांधवांना न्याय देईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आपलं पुन्हा स्वागत करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम